कैलासवासी डॉक्टर मुनीर तांबोळ यांच्या पत्नीला आदर्श माता रोजी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त जत मधील एक नामवंत कैलासवासी डॉक्टर मुनीर तांबोळ यांच्या पत्नीला आदर्श माता पुरस्कारने सन्मानित करण्यात आले या परिवारामध्ये श्रीमती खुर्शीदबी तांबोळी यांनी आपल्या चारही मुलांना चांगले संस्कार देऊन आज जत तालुक्यात व जिल्ह्यात व समाजात एक आदर्श निर्माण करून दाखवला आहे तसेच त्यांचे तीन मुले डॉक्टर व तीन सून डॉक्टरच आहे तसेच एक मुलगा दुबई येथे इंजिनियर आहे अशी सुशिक्षित फॅमिली घडवल्याबद्दल त्यांना जत मधील ज्येष्ठ मंडळीकडून ज्येष्ठ माता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला या सन्मानामुळे तालुक्यात समाजात त्यांच्या परिवारावर अभिनंदनाचा वर्षा होत आहे ती आहे म्हणून विश्व आहे ती आहे म्हणून सुखी घर आहे ती आहे म्हणून सुंदर नाती आहे ती आहे म्हणून आणि केवळ ती आहे म्हणून नात्यामध्ये प्रेम आहे जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा धन्यवाद <laughs> तांबोळी गुरुजी व सासू मास मासाई तांबोळी यांना आदर्श माता पिता पुरस्कार मिळाला होता एका शिक्षकाचा <laughs> एका शिक्षकाची मुले काय करू शकतात हे त्यांनी आपल्या संस्कारातून दाखवून दिले त्यांचे धुरा सांभाळत मी माझ्या मुलावर संस्कार केले आणि परमेश्वराच्या कृपेने माझी चारही मुले आपली जबाबदारी सांभाळत आपल्या तांबोळी घराण्याचे संस्कार पुढे नेण्याचे काम करत आहेत आमच्यावर डॉक्टर आमच्यावर डॉक्टर साहेब अचानक अवेळी गेल्यामुळे फार मोठे संकट आले होते पण मुलांच्या चांगल्या संस्कारामुळे तो कठीण प्रसंग मी निभावून नेले त्यावेळी माझ्या सासऱ्याची फार मोठी साथ मिळाली आज मुलांच्या कर्तव्याची झलक तुम्ही बघताच आहात त्याचबरोबर माझ्या सर्व सुनावणी सुद्धा त्यांना मोलाची साथ देत आहेत त्यामुळे तांबोळी परिवार आज आदर्श परिवार वाटतो माझ्या सुना सुद्धा डॉक्टर आहे आणि संपूर्ण तांबोळी परिवार आदर्श करण्याचा त्यांचा फार मोठा वाट आहे डॉक्टर साहेब गेल्यावर माझ्यावर फार मोठी जबाबदारी होती पण मुलांच्या सहकाराने सहजतेने प्रेरित केले मी आज सर्व दृष्टीने समाधानी आहे आणि त्यांचे फळ म्हणूनच एका आदर्श माता पुरस्कार मिळाला आहे त्यांचा योग्य अभ्यास करून हा पुरस्कार निवडला असाल अशी खात्री आहे असेच प्रेम राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना असावी एकदा संयोजक मंडळींचे मी आभार मानते व माझे चार सत्ता संपर्क जय परिवार वाढतो माझा सुना सुद्धा डॉक्टर आहे आणि संपूर्ण तांबोळी परिवार आदर्श करण्याचा त्यांचा फार मोठा वाटा आहे डॉक्टर साहेब गेल्यावर माझ्यावर फार मोठी जबाबदारी होती पण मुलांच्या सहकार्याने सहज देणे प्रेरक दिले मी हा सर्व दृष्टीने समाधानी आहे आणि त्यांचे घर म्हणून एका आदर्श माझा पुरस्कार मिळाला आहे त्याचा योग्य आकाश करून चांगला पुरस्कार निवडला असाल अशी खात्री आहे असे प्रेम राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना असावी एकदा सगळ्यांचे सांगायचे मी आभार मानते व माझे आम्ही जी आज आदर्श माता म्हणून भगिनी निवडल्यात म्हणजे महिला भगिनी त्या आमच्या खास मित्राच्या मंडळीचं आहेत आणि त्यांचं आयुष्य मित्राचं आयुष्य मी जवळून बघितलेलं आहे आणि त्या सगळ्या अनुभवातून आम्हाला एक मित्राची आठवण राहावी निमित्तानं आम्ही त्यांची आदर्श माता म्हणून आज निवड केलेली आहे आदर्श माता निवड करताना सुद्धा आम्ही वेगवेगळ्या कॅटर्यातनं त्या बघ त्यातनं बघतो आता ज्या आम्ही आदर्श माता तांबळे निवडल्या त्या त्यांना एकूण चार आपत्त्या आहेत चार आपत्ती सगळी चारही मुलं वेर एज्युकेशन आहेत त्यातल्या तीन मुलं डॉक्टर आहेत एक मुलं इंजिनियर आहे आणि तीन डॉक्टर मुलांच्या मंडळी म्हणजे सुना त्या सुद्धा डॉक्टर आहेत उच्च विद्या उच्च विद्यापीठ जे दे घर आहे म्हणजे त्याच्या घरानं कसं मेडिकल लाईन मध्ये प्रसिद्ध आहे म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही परंतु त्यांच्या घरात कमीत कमी एकूण म्हणजे दाभोळी गुरुजींच्या घरात नातवडलं सगळी मिळून एक माझ्या अंदाज दहा पंधरा डॉक्टर असतील असा माझा एक अंदाज आपला माहीत नाही पण त्यांच्या मुलीचे मुलं मुलांची मुलांचे जुना आणि मुलं सुद्धा आणि एक चांगली सुशिक्षित फॅमिली पाठीमध्ये कसलंही बॅकग्राऊंड नसले कसलंही बॅकग्राऊंड म्हणजे सामाजिक बॅकग्राऊंड नाही आर्थिक बॅकग्राऊंड नाही म्हणून परंतु त्या वहिनीने आपल्या मुलांना आपल्या ताब्यात ठेवून त्यांना योग्य संस्कार देऊन त्याची घडी विस्कटू दिली नाही त्यातली महत्वाची बाब आहे कारण त्या चारी जा मुलांना तिने आपल्या जवळ ठेवलं त्यांना शिक्षण शिक्षित केलं माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक आमचे मित्र वाहने त्यावेळेला अजूनच दोन मुलं बहुतेक डॉक्टर व्हायची होती दोन झाले होते एक थोरला मुलगा डॉक्टर झाला होता सुनबाई हो आणि त्यानंतरचा इंजिनियर आणि तीन नंबरचा एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि चार नंबरचा मुलगा डेडतीस आहे बहुतेक शेवटची दोन मुलं बहुतेक अजून एची डिग्री घ्यायची होती असं मला आठव वाटतंय आणि या अशा परिस्थितीत नवऱ्याचं दुःख बाजूला ठेवून त्यांनी आपल्या मुलांना योग्य संस्कार आपल्या आपल्याजवळ ठेवून त्याची घडी विस्कटू दिली नाही मुलं या अज्ञान असतात परंतु त्यांना आपल्या मुठीत ठेवून त्यांना व्यवस्थित नावावरूपाला आणलं आणि निश्चित महत्वाची बाब म्हणजे त्यांनी मुलांनी सुद्धा आपल्या वडिलांची प्रतिष्ठा राखली आज हे जत तालुक्यात जत शहरात मेन हायवेला डॉक्टर मुलील तांबोळी मेमोरियल हॉस्पिटल या नावाने ते हॉस्पिटल चालवतात म्हणजे आपल्या वडिलांची आठवण त्यांनी कायम सदैव ठरलेली आहे आणि ही एक अगदी महत्वाची बाब आहे म्हणून आम्ही त्यांना आदर्श माता आणि त्या आदर्श माता अशा आहे त्या समाजात कुठेही कुठं तुम्हाला दिसणार नाही कुठं मिसळणार नाही कोणाशी जात हे करणार नाही आम्ही पहिल्यापासून बघतो तो एक त्यांचा स्वभाव आहे परंतु ते वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी आपल्या चारही मुलांना आपल्या एकितात ठेवून त्यांची सगळी जडणघडण करून आज त्यांचा प्रखाचा प्रपंचा बघून त्यालाही आनंद होतो आणि आमच्या आमचे मित्रात त्यालाही आनंद होत असावा अशी मी कल्पना करतो त्यानिमित्तानं मी तुम्हाला आमचे समाजात वावरण्याची किंवा वावरून निरीक्षण करण्याची एक आमची स्टाईल ते सांगितलं तुम्हाला आम्ही दरवर्षी या पद्धतीने निकष लावून निरीक्षण करून आम्ही सन्मान घेतो त्या पद्धतीने तो आमचा सन्मान स्वीकारावा ही ज्येष्ठ नागरिक संघामार्फत आमची आहे